नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मित्रांनो, आजच्या या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये मी तुमचं ज्योतिराम माने सातारा हार्दिक स्वागत करतो. बालमित्रांनो, सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम आहे. तुम्ही सर्वजण या गणेशोत्सवामध्ये सहभागी होऊन आनंद घेतच असाल, नक्कीच ना? ठीक आहे. बालमित्रांनो, मी तुम्हाला आता काही चित्र दाखवतो. त्या चित्रामध्ये असणाऱ्या काही भागांची नावं विचारल्यानंतर तुम्ही ती संख्या बोटाने दर्शवायची आहे. आहात ना तयार? चला तर मग पहा बरं, हे पहिलं चित्र दिसते सर्वांना? कशाचं चित्र आहे रे हे? हत्तीचं. बरोबर. मला सांगा, या हत्तीला किती सोंड आहेत रे? बोटाने दर्शवा. एक. शाबास. या हत्तीला कान किती आहेत रे? शाबास. किती आहेत? दोन. अरे वा, ठीक आहे. या हत्तीला पाय किती आहेत? पाय चार. तुम्ही बोटाने संख्या दर्शवायची आहे. किती आहेत? चार. Very good. आता मला सांगा, या हत्तीला शेपूट किती आहेत? बरोबर, एकच आहे. ठीक आहे. आता पहा, मी तुम्हाला दुसरं चित्र दाखवतो. हे कशाचं चित्र आहे रे? बरोबर, सफरचंद. किती सफरचंद आहेत? बोटाने दर्शवा. शाबास, एक आहे. छान, एक सफरचंद आहे. बरोबर. आता पुढचं चित्र पहा.
हे कशाचं चित्र आहे? पानं आहेत. किती पानं आहेत? बोटाने दर्शवा. शाबास, 3 पानं आहेत. Very good. ही पानं किती आहेत? 3. पुढे जाऊया आपण. पहा, हे कशाचं चित्र आहे रे? काय आहेत या? चांदण्या. किती चांदण्या आहेत? 1 2 3 4 5. बोटाने दर्शवा. किती चांदण्या आहेत? 5. Very good. या चांदण्या आहेत 5. शाबास. आता पहा, हे पुढचं एक चित्र पहा. काय दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये? फुले दिसतात. बरोबर. किती फुले आहेत? मोजा पाहू. अरे वा, व्हेरी गुड. किती आहेत? 7 फुले आहेत. ही फुले किती आहेत? 7. तुम्ही तुमच्या बोटाने सुद्धा संख्या दर्शवायची आहे. शाबास. आता पहा, हे कशाचं चित्र आहे रे? हा, सस्याच. शाबास. किती ससे आहेत? बोटाने दर्शवा संख्या 2. Very good. हे ससे आहेत 2. शाबास. आता पुढे पहा, सगळ्यांच्या आवडीचा हा पदार्थ आहे आईस्क्रीम कोन. दिसतात? किती आहेत रे आईस्क्रीम कोन? बोटाने दर्शवा संख्या 4. शाबास. आईस्क्रीम कोन 4 आहेत. आता पुढचं चित्र पहा. हे कोण आहेत? माकडं आहेत. किती माकडं आहेत रे ही? मोजा पाहू. 1 2 3 4 5 6. किती आहेत? 6. बोटाने दर्शवा. छान. या चित्रामधल्या संख्या तुम्ही बरोबर ओळखल्या, पण काही विद्यार्थी अजून असे आहेत, 2 विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये वर्गात असे आहेत, आर्यन आणि ऐश्वरी नावाचे, की ते संख्या मोजताना अजूनही गडबड करतात, गोंधळतात. कसे काय चुकतात, कसे काय चुकतात ते आपण पाहूया पीपीटीच्या साह्याने. चला तर आपण पीपीटीकडे जाऊया. पहा बरं, तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतंय रे? हा, फुलपाखरे आहेत. खूप छान छान फुलपाखरे असतात. कोणत्या कोणत्या रंगाची फुलपाखरे तुम्ही पाहिले?
अरे वा, निळ्या, जांभळ्या, लाल, पिवळ्या अशा विविध रंगाची फुलपाखरे नेहमीच आपल्या आजूबाजूला बागडत असतात इकडून तिकडे. मग ही फुलपाखरे बागडत असल्यामुळे मोजताना काही अडचणी येतात. बघा बरं, ही ऐश्वरी नावाची मुलगी ही फुलपाखरे मोजते. पाहूया बरं कशी मोजते. बघा बरं, तिने क्रम कसा दिलाय. 1, हे फुलपाखरू नंबर 1 1, हे दुसरं 2, 3, 4, 5, 6. 6 तर दिलाच नाही तिने, 7 दिला पा. पुढे हे 8 आणि हे 9. तिने फुलपाखरं बरोबर मोजली का रे? बघा बरं, कोणता तरी एक अंक काय केलाय तिनं, दिलेलाच नाही. काही हरकत नाही, आता आपण पुढे जाऊया, पुढे पाहूया. इथे पहा, हा आर्यन नावाचा मुलगा आहे. ही छान छान फुलपाखरे तो पण मोजत आहे. पाहूयात बरं किती फुलपाखरं आहेत, तो कसा मोजतो पाहूया. पहा बरं, 1, हे 1 नंबरचं फुलपाखरू, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हे 9. त्यांनी इथे काय केले पहा, काय केले सांगा पाहू. हा बरोबर, छान सांगतो. इथे त्यांनी चौथ्या नंबरचं फुलपाखरू हे चौथ्या क्रमांकाला मोजलं, पण आणखी एकदा पुन्हा त्यांनी 9व्या क्रमांकाला मोजलं. म्हणजेच ऐश्वरी आणि आर्यन या दोघांनीही फुलपाखरे बरोबर मोजलीत का रे? नाही. होय, बघूया बरं नक्की किती फुलपाखरं होती किंवा आहेत. मग आता कशी काय मोजायची? ही मोजण्यासाठी काहीतरी आपल्याला एक युक्ती शोधावी लागेल, गंमत करावी लागेल किंवा कृती करावी लागेल. कोण बरं मदत करतं आपल्याला अशा वेळेला? अरे हो, आपला खंड्या, जादूगार पक्षी खंड्या. बघा बरं, तो आला त्यांच्याजवळ आणि त्यांनी फुलपाखरांना सांगितलं, अरे फुलपाखरांनो, तुम्ही रांगेत उभे राहा. कसं बरं सांगितलं असेल त्यांनी?
खंड्याने कसे सांगितले पा, ए फुलपाखरांनो, तुम्ही एका रांगेमध्ये उभे राहा. मग ही चिमुकली रंगीबेरंगी फुलपाखरं गवतावरती एका रांगेत बघा कशी उभी राहिलेत. आता मोजूया. खंड्याने ही चांगली युक्ती दिली पा, ओळीमध्ये उभे करून मोजण्याची. पाहूया आता कसं मोजले खंड्याने. हे फुलपाखरू नंबर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हे 9. बालमित्रांनो, ही 9 फुलपाखरं आहेत, पण ऐश्वरी आणि आर्यन या दोघांनीही मोजताना काहीसा गोंधळ केला. थोडंसं उत्तर त्यांचं चुकलंय, क्रम बदलला किंवा क्रम चुकीचा केला, त्यामुळं त्यांना उत्तर द्यायला थोडासा अडथळा आला किंवा ते गोंधळले. मग गोंधळून जाऊ नये म्हणून खंड्याने आपल्याला ही चांगली आयडिया दिल्या. म्हणजे मोजणी करण्यासाठी आपण कशात उभं राहिलं पाहिजे? बरोबर, रांगेमध्ये उभं राहिलं पाहिजे. ठीक आहे, आता पाहूया पुढचं चित्र. पहा बरं पुढच्या चित्रामध्ये काय आहे. वा, इथं मुलं काय करतात रे? खेळतायत. हो, छान. कोणता खेळ खेळत असतील बरं? हा, व्हॉलीबॉल, चेंडू हे खेळ खेळतायत. आपल्या शाळेत सुद्धा मैदानावर मुलं खेळताना मोजावयाची झाल्यास मग अडचण येते, इकडून तिकडं मुलं बागडत असतात. मग ती कशात उभी केली पाहिजे आपण मोजण्यासाठी? ओळीत. चला तर मग खंड्या पक्षाच्या सूचनेप्रमाणे आपण ओळीत उभे करूया. केले की नाही रांगेत उभे? आता मोजा पाहू. हा किती आला? 1, शाबास. 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. किती मुलं खेळत होती? 9 मुलं. आता आपण पुढचं चित्र पाहूया. पहा बरं, कोण कोण आहे रे या चित्रामध्ये? अरे बापरे, कुत्रा, हत्ती, अजून कोण आहे? मणिम्याऊ, अजून गाई, सिंह, माकड आणि टुगडुक टुगडुक कोण? घोडोबा आहे की नाही? आता यांना मोजायचंय. हे जर खेळायला लागले तर मोजताना अडचण येते, म्हणून यांना कशामध्ये उभं करायचं आपण? रांगेमध्ये, ओळी. ठीक आहे, चला तर मग यांना आपण रांगेत उभं करूया. अरे वा, आता त्यांना क्रम देऊया. पहा बरं, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि माकड कितवा आला? सातवा. किती प्राणी आहेत रे? 7. म्हणजेच बालमित्रांनो, रांगेत किंवा ओळीमध्ये जर उभं केलं तर मोजणी कशी होते? सोपी आणि बिनचूक होते. चला तर मग पुढचं चित्र पाहूया. बघा, इथे अंक आहेत. आपण कसे लिहितो रे? अंक क्रमाने कसे लिहितो? हे पहा, असं साधारण आपण लिहितो असं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. बरोबर. पण असेही अंक लिहितात पहा, ते उभी मांडणी आहे. ही अंक ही कशी आहे? आडवी मांडणी आहे. आडव्या मांडणीत सुद्धा अशा पद्धतीनेही अंक लिहिले जातात पहा. 1 दिलेला आहे, 1 नंतर 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4, 4 नंतर 5, 5 नंतर 6, 6 नंतर 7, 7 नंतर 8 आणि 8 नंतर 9. असा आडव्या क्रमाने सुद्धा आपण अंक लिहू शकतो आणि लिहित असतो. पुढे पहा, तुम्हाला चित्र दिसतायत ना? कशा कशाची चित्र आहेत रे? पहिलं चित्र कशाचं आहे सांगा पाहू. लाली लाल काय आहेत? सफरचंद. Very good. पुढे काय आहेत? आंबट हिरव्या हिरव्या कैऱ्या. पुढे काय आहेत? पिवळी पिवळी केळी. आणि पुढे काय आहेत? संत्री. छान, तुम्हाला आवडतात की नाही? एक, बरोबर. हे दुसरं, हे तिसरं, हे चौथं आणि हे पाचवं. किती सफरचंद आहेत रे? 5. मग या चित्रांची जोडी 5 या अंकाशी लागेल. कुठे आहे 5? बघा बरं, इथे आहे 5 सफरचंद, 5 नंबरचा अंक. आता पुढे पहा, पुढे काय आहेत? कैऱ्या आहेत. बघा बरं किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6. मग याची जोडी कशाशी लागणार?
6 या अंकाशी. बरोबर. पुढे केळी पहा, किती आहेत? 1, 2, 3, 4. मग त्याची जोडी कोणाशी लागणार? 4 या अंकाशी. आता राहिले संत्री. संत्री किती आहेत पहा, 1, 2, 3. मग याची जोडी कोणाशी लागणार? या 3शी. तुम्ही खूप हुशार आहात, बरोबर उत्तर देत आहात. पुढे पहा, इथे काही शब्द लिहिलेत, लिहिलेत की नाही? त्या शब्दामध्ये अक्षर आहेत, ते अक्षर मोजायचे आहेत आणि त्या अक्षरांची संख्या आपण चौकोनात लिहायची आहे. पहिला शब्द कोणता आहे वाचा पाहू. अरे वा, कमळ. बरोबर. किती अक्षर आहेत रे या कमळ शब्दामध्ये? किती? 3. मग चौकोनामध्ये किती लिहिले आपण? 3. Very good. पुढचा शब्द कोणता आहे? अहमदनगर. या शब्दामध्ये किती अक्षर आहेत रे? मोजा पाहू. अरे वा, किती? 6. नीट मोजा. 7. किती अक्षर आहेत? 7. शाबास. आता पुढे पहा, पुढे आहे कोणता शब्द? ससा. सशामध्ये किती अक्षर आहेत? 2. म्हणून 2 अंक लिहिला आपण. पुढचं अक्षर कोणतं, पुढचा शब्द कोणता आहे? अननस. अननस या शब्दामध्ये किती अक्षर आहेत? शाबास, 4. छान. आता पुढे पहा, पुढे इथे शब्द दिले, त्याच्या वाक्यातील शब्द मोज व लिही, त्याच्याऐवजी वाक्यातील अक्षरे, इथं वाक्य आहे त्यामधली काय मोजायचे आहेत? अक्षरे. आता हे पहिलं वाक्य काय आहे वाचा बरं सर्वांनी. आई घर बघ. बरोबर. आता या वाक्यामध्ये किती अक्षर आहेत बघा, मोजा पाहू. शाबास, किती अक्षर आहेत पहा बरं. 6. छान. त्यानंतरच कोणतं वाक्य आहे पहा, वाचा. बरोबर, पाऊस आला. या वाक्यामध्ये किती अक्षर आहेत सांगा बरं. छान, 5 अक्षर आहेत. त्यानंतरचं वाक्य पाहूया. काका काकी घरी आली. काका काकी घरी आली. या वाक्यामध्ये किती अक्षर आहेत पहा. बरोबर, 8 अक्षर आहेत. त्यानंतरचं वाक्य पहा. झाडावर माकड आले. या वाक्यामध्ये किती अक्षर आहेत?
शाबास, 9 अक्षर आहेत. खूप छान, तुम्ही अचूक उत्तर देत आहात. पुढे पहा, इथे काय दिसतंय रे? छान छान फुलं आहेत, बरोबर. आता या फुलामध्ये आपल्याला 1 ते 9 अंकांचा क्रम लावायचा आहे. बघूया बरं, या पहिल्या चौकोनामध्ये किती फुलं आहेत? 1, बरोबर. या दुसऱ्या चौकोनामध्ये किती फुलं आहेत? 2. याच्यामध्ये 3, इथे 4. पुढे किती आहेत? 5, बरोबर. या चौकोनात किती रे फुले आहेत? 6, बरोबर. नंतर या चौकोनामध्ये किती आहेत? इथे 9 आहेत. मग इकडे जायला लागेल, इथे किती आहेत? 7. इथे किती आहेत बघा? 8. आणि इथे किती आहेत? 9. मग आपण 1 ते 9 अंकांचा क्रम लावूया. पहा बघा कसं जायला लागेल. 1 नंतर 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4, 4 नंतर 5, 5 नंतर 6, 6 नंतर 7, 7 नंतर 8, 8 नंतर 9. अशा पद्धतीनं आपल्याला 1 ते 9 क्रम लावता येऊ शकतो. लावतो आपण. खूप छान, तुम्ही बरोबर लावला. आता इथे पहा, इथे अंक दिलेत. किती किती अंक आहेत पहा, 1 ते 7 अंक आहेत. हे अंक आपण आता क्रमानं जोडूया. क्रमानं जोडले की एक चित्र तयार होईल. कशाचं चित्र होतंय पाहूयात आपण. चला तर मग बघा, 1 नंतर काय येतो? 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4, 4 नंतर 5. बघा एक चित्र तयार होतंय. 5 नंतर 6, 6 नंतर 7 आणि 7 नंतर 8. बघा बरं, या संख्या क्रमाने जोडल्यावर कशाचं चित्र तयार झालं सांगा पाहू. अरे वा, शाबास. कशाचं झालं? होडीचं. छान. आपण भेटूया पुढच्या तासिकेमध्ये पुढील दिवशी. तोपर्यंत बाय बाय.